आपल्याकडं 5 रुपयापासून स्टार्ट आहेत पत्रिका. 5.
कुठली 5 रुपयाची?
नेमप्लेट वगैरे आहे, दोघांची नावं आहेत.
हां, याचप्रमाणे आपल्याकडं बॅक पॅटर्न पण मिळेल, म्हणजे जम्बो साईज आहे, नेम प्लेट, यामध्ये लेझर कटिंग 15 रुपयापासून आहे, पाहायला मिळेल. हे बघा, पाहू शकता आपण. यामध्ये ॲक्रिलिक नेम प्लेट, यामध्ये विविध तुम्हाला हे बघा, लोकोट्यामध्ये आपल्याला मिनिमम 50 किंवा 100 घेऊ शकता क्वांटिटी मिनिमम.
पाहायला मिळेल. हो, दोन दिवसापूर्वी चालू आहे.
मंडळी, आपण आता लग्नपत्रिकेच्या मार्केटमध्ये आलोय, बाजीराव रोड, आप्पा चौक. तर श्री बालाजी कार्ड्सकडे जायचं असेल तर हे प्रभात थिएटर आहे, बरोबर त्याच्या शेजारी हे शॉप आहे, श्री बालाजी कार्ड्स, लग्नपत्रिका होलसेल दरात. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे लग्नपत्रिकेचे मार्केट, आप्पा चौकामध्ये आलेलो आहे, श्री बालाजी कार्ड्स. लग्नपत्रिका आहे ते तुम्हाला होलसेलमध्ये मिळतात. कमीत कमी तुम्ही 50 पत्रिका घेतल्या तरी तुम्हाला होलसेलमध्ये मिळतात. 5 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंतच्या पत्रिका आहेत आणि सर्व प्रकारच्या पत्रिका मिळतात, MDF च्या पत्रिका. आणि महत्वाचं, तुम्हाला इथं अर्जंट पत्रिका जर घेतला तर तिथं प्रिंट पण करून मिळते, पण तुम्हाला प्रिंटिंगचे एक्स्ट्रा चार्जेस द्यायला लागतात. तर आणि त्यांच्याकडे भरपूर प्रकारच्या पत्रिका मिळतात. चला पाहू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या पत्रिका मिळतात. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, श्री बालाजी कार्ड्समध्ये आपलं स्वागत आहे.
इथं मराठीत पाहिजे तर मराठीत पण येईल तुम्हाला.
आपल्यापासून विविध प्रकारच्या लग्नपत्रिका होलसेल दरात मिळणार आहेत. आपल्याकडं 5 रुपयापासून स्टार्ट आहेत पत्रिका. 5,
कुठली 5 रुपयाची?
नेमप्लेट वगैरे आहे, दोघांची नावं आहेत ना, त्याच्यामुळे ते छान दिसतं.
हां, ही 5 रुपयामध्ये मिळेल आपल्याला.
ओके
यात विविध डिझाईन आहेत, महाराजांची पत्रिका, अशा ग्लॉसी पेपर, अशामध्ये विविध व्हरायटी मिळतील तुम्हाला.
ओके.
याचे रेट जे आहेत, दर जे आहेत वेगवेगळे आहेत. त्यामध्ये 15 रुपये, 12 रुपये,
तसं पॅटर्न बघितलेलं बॅग
10.5 रुपये, जम्बो साईज, असे विविध प्रकार आहेत आपल्याकडं. 11 रुपये, हे 12 रुपये ग्लॉसी पेपरमध्ये, असे विविध प्रकार आहेत.
आहे ना, 10 12 10 वाले पण आहे, दाखवतो तुम्हाला.
तसेच श्री बालाजी कार्डमध्ये आपल्याकडे आणखी व्हरायटी आहेत. यामध्ये जम्बो साईज आहे, नेम प्लेट, यामध्ये लेझर कटिंग 15 रुपयापासून आहे पत्रिका, 15 रुपयापर्यंत मिळेल आपल्याला लेझर कटिंग आणि नेम प्लेट.
ओके. Name plate
यावरती प्रिंटिंगमध्ये पण घेऊ शकता आणि नेमप्लेटमध्ये ॲक्रेलिकची नेमप्लेट, वुडनची नेमप्लेट असे विविध प्रकारचे घेऊ शकता. तसेच आपल्याकडं आणखी यामध्ये व्हरायटी पाहायला मिळेल पूर्ण.
व्हरायटीचे का?
हा, ह्या व्हरायटी आहेत, विविध व्हरायटी आहेत.
म्हणजे नेमप्लेटची सोय असेल तर नेमप्लेट पण लावून देता.
हो, तर नेमप्लेट, हा कस्टमरला नेमप्लेट पाहिजे असेल नेमप्लेट
ओके. ह्याच्यामध्ये या व्हरायटीज आहेत का एवढ्या?
हो आहे.
ओके.
हो हो,
अशा
हा, पूर्ण हे विंडोमध्ये आहे.
आपल्याकडे अर्जंट प्रिंट पण मिळेल.
ओके, अर्जंट प्रिंट पण मिळते तुमच्या.
हा, मिनिमम या ज्या पत्रिका आहेत या 100 पत्रिका घ्यायला लागतील आपल्याला, कमीत कमी मिनिमम 100 घ्यायचं लागतं.
म्हणजे कमीत कमी 100 घ्यायला पाहिजे. Okay okay.
आणि जो पॅडिंग मध्ये आहे तो पॅडिंग मध्ये आपण 50 घेऊ शकतो.
ओके.
मध्ये असतात
हा, एवढ्या व्हरायटीज आहे, आपण त्याच्यातल्या 2-3च दाखवलेत.
आहेत.
असं या अख्ख्या बॉक्समध्ये.
याचप्रमाणे आपल्याकडं बॅग पॅटर्न पण मिळेल. म्हणजे बॅग बघा, यात विविध अशा लेस येतील आणि हा 3 फोल्डेबल पॅटर्न आहे. बॅग पॅटर्न हा 14 रुपयापासून स्टार्ट आहे, 10 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके.
त्यामध्ये अनेक व्हरायटी मिळतील तुम्हाला.
आणि कमीत कमी किती घ्यायला लागतात?
या 100 घ्यायला लागतील कमीत कमी आपल्याला.
ओके.
हा जो पॅटर्न आहे हा बॅगमध्ये MDF आहे.
ओके.
MDF pattern मध्ये आपण यामध्ये हे बघा पाहू शकता आपण, बटर पेपर पण आहे यामध्ये आणि पूर्ण लेझर कट मध्ये आहे.
MDF मध्ये आहे.
हो, MDF bag pattern. तसेच दुसरा आणखी यामध्ये जम्बो साईज आहे. बॅग पॅटर्न मध्ये जम्बो साईज आहे. त्यामध्ये नेमप्लेट, दुल्हा दुल्हन तसंच सिम्बॉलिक विविध प्रकारच्या डिझाईन पाहायला मिळतील आपल्याकडे.
ह्याचे रेट वेगवेगळे आहे ना?
हा, प्रत्येकाचे रेट जे आहेत, दर जे आहेत ते प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 18 रुपये असं विविध प्रकार आहेत.
हो.
त्यामध्ये आपण पाहिजे तशा घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला शॉपला व्हिजिट द्यायला.
हे
बॅक पॅटर्न आहे, पाठीमागं प्रिंटिंग व आपल्या शॉपमध्ये असे विविध प्रकारचे जॉकेट, अर्थात ही छोटी साईजची पत्रिका मिळेल. यामध्ये असं पाठीमागं प्रिंटिंग केलं जाईल. हे जॉकेट याला म्हणतात. ओपन करून दाखवतो. यामध्ये नॉट आहे.
4 फोल्ड आहे का?
यामध्ये 4 फोल्ड, एकूण 4 फोल्ड आहेत. तर हे डिस्प्लेला पण आपण लावलेले आहे, डिस्प्ले पण प्रदर्शित केले आहे.
बघा डिस्प्ले. आणि याची प्राइस काय स्टार्टिंग?
8 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, 8 रुपयापासून.
हो, त्यामध्ये नेमप्लेटचे आयटम पण पाहायला मिळते तुम्हाला. नेमप्लेट, जसं की नेमप्लेटमध्ये wooden nameplate, acrylic nameplate असे, हा यामध्ये विविध प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील.
okay, नेमप्लेटचं पण आहे.
यामध्ये विविध प्रकार म्हणजे फॅन्सी, जसे की काही कस्टमरला, काही ग्राहकांना फॅन्सी पॅटर्न पाहिजे असते तर यामध्ये फॅन्सी पण मिळेल तुम्हाला पॅटर्न पाहायला.
ओके, हे वेगळा ट्रेंडिंग वेगळं.
हा काहीतरी वेगळा ट्रेंड, हा नवीन ट्रेंड आहे.
त्याची काय प्राइस?
हा 14 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके.
यामध्ये तुम्हाला विविध कलर्स, विविध डिझाईन पाहायला मिळते.
ओके.
तसेच हा लकोटा हा मिळेल आपल्याकडे, जेणेकरून महाराजांच्या कार्यकाळात असा लकोटा वापरला जायचा, तोही प्रकार आपल्या शॉपमध्ये मिळेल, पाहायला मिळेल तुम्हाला. हे बघा, लकोट्यामध्ये आपल्याला मिनिमम 50 किंवा 100 घेऊ शकता क्वांटिटी मिनिमम. हा 24 रुपये, 25 रुपये, 28 रुपये असे विविध दर आहे त्याचे.
ओके, नवीन याच्या साईज पण मिळते ना?
यामध्ये साईज एकच आहे.
एकच साईज. ओके,
हा साईज फक्त व्हरायटी अनेक मिळतील तुम्हाला, यामध्ये कलर अनेक मिळतील तुम्हाला पाहायला.
हे लकोटा आहे बघा, हे असं बॉक्स पॅकिंग येतं.
यामध्ये बॉक्स असा असतो, ट्रे बॉक्स हा.
ओके.
तसेच आपल्या शॉपमध्ये तसेच विविध प्रकारचे पॅडिंग, अर्थात पुठ्ठ्याचे म्हणजे हे जे पत्रिका आहे जाड क्वालिटी प्रीमियम मध्ये आहे, त्यामध्ये वुडनचे नेमप्लेट असं विविध प्रकार पाहायला मिळतील.
ओके.
ते आपण डिस्प्लेला पाहू शकता.
आणि
त्याची प्राइस 48, 50 हा मिनिमम कमीत कमी क्वांटिटी जी आहे 50 घेऊ शकता, 50 किंवा 100 घेऊ.
ओके ओके, हे त्यांचं
यामध्ये डिस्प्लेला पाहू शकता आपण.
बघा किती प्रकारे पॅडिंग मध्ये.
विविध प्रकार आहे त्यामध्ये 45, 48.
ते कमीत कमी 50 घ्यायला पाहिजे पण.
हो, यामध्ये विविध प्रीमियम कार्ड्स आहेत. ते ही मोठी पॅडिंग, हे प्रीमियम कार्ड आहे. यामध्ये असं व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल.
हो,
ही
खूप सुंदर, पूर्ण प्रीमियम आहे.
हो, यामध्ये आपण प्रिंटिंगचे विविध प्रकार घेऊ शकता, जसं
दाखव ते.
की glossy printing, UV printing, golden foiling असे विविध प्रकारचे प्रिंटिंग आपल्याकडे केल्या जाते. यामध्ये ही 75 रुपये आहे.
ओके, 2 मिनिटं.
हो, 75,
हे बघा प्रीमियम पत्रिका आहे. मोठ्या फंक्शनसाठी किंवा छोटे आपले लिमिटेड हे असतात त्यांना बेस्ट आहे. 75 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यांचा तुम्हाला डिस्प्ले दाखवतो. हे बघा प्रीमियममध्ये ते कमीत कमी 50 ते 100 घ्यायला पाहिजे.
50 ते 100. तसेच आपल्याकडं हा प्रकार एक आहे जो की हा बटर पेपरमध्ये आहे. यामध्ये वेडिंग, रिसेप्शन यासाठी वापरू शकता. यामध्ये 3 इन्सर्ट हा बटर पेपर आहे. बटर पेपर हे 2 इन्सर्ट असे विविध प्रकार यामध्ये इनिशियल वगैरे प्रिंट केल्या जातील.
ओके
जसं की आपण डिस्प्लेला पाहू शकता, आपल्याकडं बरेच व्हरायटी आहे. त्यामध्ये 15 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
ओके, हे बटर पेपर मधले बघा.
हो, तसेच आपल्याकडं हा नवीन प्रकार आहे, ट्रेंडिंग आयटम आहे. यामध्ये हा MDF pattern आहे, MDF, जेणेकरून आपल्याला पूर्ण हा लेझर कटमध्ये पाहायला मिळेल. हे बघा, पाहू शकता आपण, यामध्ये ॲक्रिलिक नेमप्लेट, यामध्ये विविध पेजेस आहेत. असे दोन इन्सर्ट विविध प्रोग्रामचे, विविध कार्यक्रमाचे हा प्रोग्राम्ससाठी वापरले जातील पेजेस किंवा हे पूर्ण लेझर कटमध्ये आहे. ही 90 रुपयापासून स्टार्ट आहे, 70 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे. पाहू शकता. हो,
MDF बघा, MDF मध्ये पत्रिका आहे. हे शॉप आहे ना आपण चौक प्रभात थिएटरच्या शेजारी बरोबर हे शॉप आहे, श्री बालाजी कार्ड्स.
हे श्री बालाजी कार्ड.
दादा, तुम्ही पत्रिकेची भरपूर माहिती सांगितली.
हो,
आपल्या व्ह्युअर्ससाठी तुमच्या शॉपचं नाव आणि थोडक्यात पत्ता सांगा ना आणि माहिती सांगा ना.
आपलं शॉप जे आहे ABC चौक, अर्थात अप्पा बळवंत चौक, श्री बालाजी कार्ड, प्रभात टॉकीजच्या शेजारी. त्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष कस्टमरला इथं व्हिजिट देण्यासाठी एक मोबाईल नंबर सांगतो, 7972435637.
ओके,
यावर आपण संपर्क साधू शकता किंवा प्रत्यक्ष आपण भेट देऊ शकता शॉपला. तसेच आपल्याकडं 5 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत श्री बालाजी कार्डमध्ये पत्रिका अवेलेबल आहे. अर्जंट प्रिंट करून मिळेल आपल्याला, पूर्ण पाकिटात भरून रेडी करून मिळेल. त्यासाठी संपर्क साधू शकता.
धन्यवाद. तर मित्रांनो, मंडळी, आपल्याला हे बालाजी कार्ड्स इथले पत्रिका कोणती आवडली? तुमच्या इथं घरात लग्न कार्य जर असेल तर आवर्जून एकदा शॉपला व्हिजिट करा. इथे तुम्हाला 5 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंतच्या सर्व पत्रिका मिळतात. कमीत कमी 50 ते 100 घ्यायला लागतात आणि इथं अर्जंट प्रिंट पण करून मिळेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.